परिस्थिती सगळं काही शिकवत असते, पण भाजी नव्हती म्हणून शाळकरी पोरानं डब्यात भरलं मीठ आणि मिरची. शाळकरी मुलाचा व्हिडिओ झाला व्हायरल. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर परिस्थिती ही व्यक्तीला खूप काही शिकवत असते. जो व्यक्ती कोणत्याही परिस्थितीला सामोरं जातो तोच खरा अर्थाने घ घडत असतो. परिस्थितीला व्यक्ती ज जगायला शिकवते. सध्या असाच एक शाळकरी मुलाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर ह्या मुलाची कृती पाहून नेटकऱ्यांच्याही डोळ्यात पाणी दाटून आलेले आहे. हा व्हिडिओ व्हायरल इंस्टाग्रामवर झालेला आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल होताच एका मुलाचा दिसत आहे. डबा भरण्यासाठी हा मुलगा चुलीजवळ येतो आणि टोपले, एक पातेले आणि कडे झाकलेली दिसत असते आणि एका डब्यात भात भर भरतो आणि भाजीसाठी तो कडे उघडतो तर कडेत काहीच दिसत नाही. त्यावेळेस तो आपल्या डब्यामध्ये मीठ आणि मिरच्या भरलेल्या दिसत आहे.